पुंडलीक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, प्रभु रामचंद्र भगवान की जय, पवनसुत हनुमान की जय, उमापती महादेव की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त वासुदेव हरी, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गणेशाय नमः, श्री सरस्वते नमः, श्री सद्गुरु रामचंद्राय नमः, श्री गुरुभ्यो नमः, श्रीमद्दत्तात्रेय स्वामिने नमः. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. कर्नाटकमध्ये विजापूर जिल्ह्यातील इंडी तालुक्यात तंब नावाच्या गावामध्ये शिवराम जोशी नावाचा ज्योतिषी जाणणारा एक विद्वान ब्राह्मण राहत असे. त्याला तीन मुलं होती. त्यापैकी थोरला मुलगा वडिलाप्रमाणे ज्ञानी आणि विद्वान होता. या तिघा जणांपैकी धाकटा गोविंद भट भोळा, सत्वस्थ व सात्विक वृत्तीचा होता. त्याची विद्याभ्यासामध्ये फारशी प्रगती झाली नाही. वडिलांच्या निधनानंतर तो अक्कलकोटला आला. तो नित्यनियमाने स्वामी समर्थांच्या समोर भावपूर्ण गायन करीत असे. तसेच मुखाने स्वामीराय स्वामीराय असे म्हणत श्री स्वामींचे नामस्मरण करीत असे. हळूहळू त्याला वाचासिद्धी प्राप्त झाली. त्याच्या मागे लोक फिरू लागले. त्याच्या समस्या ऐकून तो प्रत्येकास स्वामींची सेवा करण्याचा सल्ला देत असे व त्याच्या सांगण्याप्रमाणे लोकांची समस्यापूर्ती देखील होत असे. हा गोविंद भट एकदा शेजारच्या ख्वारती नावाच्या गावास गेला. त्या गावातील राचाप्पा मोदी वीरभद्राशिवाय अन्य कोणत्याही देवतेवर कवन रचित नसे. मात्र त्याला गोविंद भट्टाने स्वामी समर्थ महाराजांच्यावरती कवन रचायला सांगितले. तेव्हा राचप्पाने त्यास स्पष्ट नकार दिला. ही गोष्ट गोविंद भट्टाच्या मनाला लागली. त्याने अन्न पाण्याचा त्याग केला. काही दिवस गेल्याच्या नंतर साक्षात वीरभद्रालाही गोविंद भटाची दया आली. त्याने राचप्पाच्या स्वप्नात जाऊन त्यास दृष्टांत दिला की स्वामी समर्थ व मी काही भिन्न नाही, तेव्हा आजपासून तू स्वामी समर्थांचे स्तवन करीत जा, असे सांगून बरेच खडसावले. हे स्वप्न पाहताच राचप्पा खडबडून जागा झाला. त्याने सकाळची नित्यकर्मे आटोपून लागलीच तंबगावी जाऊन गोविंद भटाचे पाय धरले व श्री स्वामींचे भजन करून पुढे त्यांनी स्वामी समर्थांच्यावरती अनेक कवने रचली.
याच गोविंद भटांना जलोदराच्या व्याधीने हैराण केले होते. तेव्हा श्री स्वामींच्या कृपातीर्थाने गोविंद भटांचे अंग अंग चोळले असता त्याच्या व्याधीला उतार पडला आणि हळूहळू गोविंद भटांची जलोदराची व्याधी समूळ नष्ट झाली. याचा कथाभाग याच अध्यायामध्ये आहे. दारिद्र्याने गांजलेला एक ब्राह्मण धनाच्या आशेने अक्कलकोटास आला. तेव्हा त्याला स्वामींनी तेथील काळी माती घेऊन जाण्यास सांगितले. आशेने आलेल्या परंतु स्वामींच्या तशा बोलण्याने निराश खट्ट झालेल्या त्या ब्राह्मणाने मातीचे एक ढेकूळ आपल्यासोबत बरोबर घेतले व तो निघाला. मात्र वाटे जात असताना त्याला आपले गाठोडे जड वाटू लागले. त्याने गाठोडे उघडून पाहिले तो त्यात मातीच्या ढेकुळाऐवजी पांढरी शुभ्र अशी चांदी चमचम चमचम करीत असल्याचे दिसले. हा अकल्पित धनलाभाने त्या ब्राह्मणास ऋणमुक्त केले व त्याचा संसार सुखमय आणि समृद्ध झाला. भीमा तीरावरती शिरपूर नावाचं एक गाव, तिथं महादेव शास्त्री नावाचे विद्वान ब्राह्मण राहत होते. शिरपूर गावची जहागिरी त्यांच्याकडे होती आणि असं असताना सुद्धा त्यांच्यावरती भयंकर कर्ज झालं. माधवाचार्य चिंतातूर झाले आणि तशामध्येच त्यांच्या पत्नीचं निधन झालं. कधी कधी माधवशास्त्री हे अक्कलकोटला प्रज्ञापुरी स्वामी समर्थांच्या दर्शनासाठी येत. श्री स्वामी समर्थांच्या चरणी त्यांचा प्रेम भाव होता. त्या काळी धनाचा अभाव होता, त्यात ही प्रिय पत्नीची आठवण त्यांना येऊ लागली आणि त्याच्यावरी त्या कर्जाचं ओझं त्या माधवशास्त्रींना वेड लागल्यासारखं झालं. तेव्हा मनामध्ये संकल्प उठला, आता अक्कलकोटला जावं आणि स्वामी समर्थांच्या पायावरती लीन व्हावं, त्याच्याशिवाय दुसरा तरुणोपाय नाही. नंतर अक्कलकोटला येऊन स्वामी समर्थांचं दर्शन प्रेम भावानं वंदन करून व्याकुळ होऊन समोर उभा राहिलेला आहे. मग स्वामी समर्थांनी, स्वामी समर्थ हे सच्चिदानंद घन आहेत, दयाळू आहेत, जवळ बोलावलं आणि सुमुहूर्त सावधान असे शुभ फल उच्चारलं. माधवाचार्य हा लीनपणानं बोलू लागलेला, हे गुरुवर्या, लोक माझी थट्टा मस्करी करतात, तू आता वृद्ध झालेला आहे, तुझं वय हे पन्नास वर्षापेक्षा जास्त झालेलं आहे, आता तुझं लग्न कुठलं होतंय आणि काय असं म्हणतात. मग असं म्हणून तो स्तब्ध झाला आणि स्वामी समर्थांना नमन केलं आणि स्वामी समर्थांची आज्ञा घेऊन शास्त्री निघाले. शिरोळ गामा गावामध्ये पोचले. माधव शास्त्री यांचे आप्त शिरोळ गावामध्ये होते आणि त्यांच्या घरी लग्न कार्य होतं. दोन कन्यांचं, दोन मुलींचं लग्न ठरलेलं होतं. जी लहान मुलगी होती तिचा तो नवरदेव वराडासहित आलेला होता. श्रीमंत पूजा यथासांग पार पडलेली होती, पण जो थोरल्या मुलीचा नवरदेव होता तो आणण्यासाठी काही मंडळी पाठवलेली, पण तिथं विपरीत काही घडल्यामुळं तो काही आला नाही. त्यामुळं त्या मुलीच्या वडिलाला चिंता वाटू लागली की आता आपल्या लहान मुलीचं लग्न केल्याशिवाय थोरल्या मुलीचं लग्न कसं करावं, लोक काय म्हणतील, लौकिकामध्ये काय होईल, थोरल्या मुलीचं लग्न सोडून धाकट्या मुलीचं लग्न कसं करावं, आता तर वेळ उर उरलेला नाही, आता काय करावं. त्यावेळेला माधवाचार्य कुलीन असे तिथं त्यांनी पाहिले, त्यांची योग्यतानुरूप पाहिली, कोणत्याही प्रकारचं काही कमतरता नाही, म्हणून थोरली मुलगी यांना द्यावी याच्यामध्ये काही संशय नाही असं त्या मुलीच्या वडिलाला वाटलं. माधवाचार्यांना विचारल्यानंतर त्यांनी लगेच होकार दिला. नेमस्त असा मुहूर्त वेळ जवळ आली, टाळी वाजली गेलेली आहे, अक्षदा पडल्या गेलेल्या आहेत, शुभमंगल सावधान असं दोन्ही लग्न समारंभपूर्वक त्यावेळेला पार पडली आणि माधवाला त्याच्या मनाप्रमाणे पत्नी लाभली. अतिशय स्वरूप सुंदर अशी कन्या त्या माधवाला कष्टाविरहित स्वामी समर्थांच्या कृपेनं प्राप्त झाली. दत्तात्रय स्वामी रमाधव त्यांच्या कृपेनं शास्त्री माधवांना नूतन पत्नीसह अक्कलकोटला आले आणि पत्नीसहित स्वामी समर्थांना नमन करून आस्तिक भावानं साष्टांग दंडवत घालून माधवाचार्य हात जोडून उभे राहिले. अपार असं स्तोत्र करू लागले. जय जय पुराण पुरुषा, दीन भक्त वत्सल करुणा विशेषा, आदी नारायणा, तुम व्यासादिकांनी तुमचं वर्णन केलं. अविद्यामायेनं मी वेष्टलेलो होतो, माझं निज रूपाला मी विसरलेलो गेलो होतो, विद्या धन मदामध्ये पुष्कळ माजलो होतो, त्याच्यामुळं या भवसागरामध्ये पडलो हो. पण आपणच या भवसागरातून तारणारे आहात.
सामर्थ्य हे आपलंच आहे. श्रीमत परमहंस ही पदवी आपल्याला या चरित्र निर्गुण गोसावी रूपामुळं प्राप्त झालेली आहे. मोक्ष देणारे आपण आहात. वडाच्या पानावरती दत्तनगरमध्ये मूळ परमात्मा विधीय ब्रह्मदेव हरी आणि हर त्रिमूर्ती रूप धरून ऐक्य उत्कार जगाचा उद्धार करणारे या प्रकारानं माधवानं प्रार्थना केली. स्वामी समर्थ गुरुदेव दत्त यांना दया उपजली आणि म्हणू लागले की आता पुत्र पौत्राधिक तुला सुख प्राप्त होऊन तू कर्जातून मुक्त होशील. त्यावेळेला मुंबापुरीचा भक्त, मुंबईचा भक्त हरिश्चंद्र हा गुणवंत पाषाणाच्या पादुका निर्मित निर्माण करणारा स्वामींचा भक्त तो हरिश्चंद्र स्वामी समर्थांच्या जवळ आलेला आहे. स्वामी समर्थांच्या जवळ एक निर्मळ भक्त उभा होता. त्यावेळेला त्या भक्ताला हरिश्चंद्राने स्वामी समर्थांच्या पादुका मागितल्या आणि त्या त्याच सुमुहूर्ताला लगेच दिल्या. माधवानं स्वामी रायांच्या चरण पादुकांना नमन केलं आणि गुरुपदाला साष्टांग नमस्कार घातला. कलशाधिक प्रसाद माधवशास्त्रींनी वंदन करून गुरु गोविंद आज्ञा घेऊन परमानंद प्राप्त झाला आणि आपल्या स्वतःच्या गावाला निघून गेले. मग मध्व संप्रदायानुसार शाळीग्राम शिरेचे तीर्थ वारंवार त्या पादुकावरती घालू लागले. भक्तियुक्त अंतकरणानं पूजा करू लागले. ते शिला तीर्थ पादुकावरती घालून पूजन करून नैवेद्य अर्पण करून वैष्णवांना धन आणि मान देऊ लागले. इतर ब्राह्मण त्याचा धिक्कार करू लागले, म्हणू लागले आपणाला वैष्णव जे आहेत पण भक्तिवैभव न जाणणारे आहेत, वेदशास्त्र त्यांना माहीत नाही, रहस्यानुभव माहीत नाही आणि त्यांनी कुठलंही वाचन केलेलं नाही. अहंकार, स्वमताचा अभिमान, भेदबुद्धीनं पूजन करतात. असं स्वामी राजाच्या दये करून ऋणमुक्त झालेले माधव, तेच माधवाचार्य एक वेळेला श्री व्यंकटेशगिरीवर गेले असताना तिथं चमत्कार घडला. त्या काळी दत्तात्रय श्री स्वामी समर्थ त्या वाटेवरतीच बसलेले होते. तिथं पुष्कळ लोक दर्शनासाठी जमलेले होते. भावयुक्त अंतकरणानं स्वामी समर्थांचं दर्शन घेत होते. तेव्हा माधवांनी यतीश्वरांना, स्वामी समर्थांना पाहिलं, म्हणू लागले की आपण या ठिकाणी कधी आलात? योगीराज त्याला म्हणू लागलेले आहेत, मी सदा सर्व काळ इथंच वास्तव्य करतो. अरे उष्ट आणि जे अन्न पाणी आहे त्याला मला फार कंटाळा आला. नको नको ते उष्ट अन्न आणि पाणी ज्याच्यामध्ये भेद आणि कपट आहे. हे ऐकून अंतरीची खून पटली गेलेली आहे आणि माधवाला अद्भुत नवल वाटलं. म्हणू लागला की माझ्या मनामध्ये आलेला विकल्प स्वामी समर्थांनी जाणलेला आहे. हे मानव नसून परमेश्वर आहेत, अंतरसाक्षी जगद्गुरू आहेत. आम्ही अज्ञानी आहोत, मदोन्मत्त आहोत, मताभिमानी आहोत, कपटी आहोत, प्रतिष्ठित असं आम्हाला समजतो आणि कर्म अनुचित आचरण करतो, मात्र आम्ही स्वतःला विद्वान म्हणवतो. असा पश्चाताप माधवचार्याला झाला. सारा सारा विचार दृष्टीने झाला की मी केव्हा अक्कलकोटला जाईन आणि परब्रह्ममूर्ती माझ्या डोळ्यांनी पाहीन. श्रीगिरी व्यंकटेश्वराच्या दर्शनाधिक आटोपून अनन्य गतिग निष्ठापूर्वक माधव धीपुरीला म्हणजेच अक्कलकोटला पोचले. सचिदानंद पूर्ण ब्रह्म विश्वव्यापक अंतर्यामी स्वामी समर्थांना प्रेमानं पूजलं गेलेलं आहे आणि अतिशय आनंद झाला. जगदवंद्य देवाधिदेव म्हणून विनवणी करू लागलेला आहे, माझा अपराध क्षमा करा, शरणागताला रक्षण करा. हे प्रभो, माझ्यासाठी काही आज्ञा आहे. मग करुणासागर श्री स्वामी समर्थ हास्यवदन झाले आणि आनंद निमग्न स्वस्थपणानं बोलू लागलेले आहेत की भेद आणि द्वैत टाकून दे आणि अंतरात्म्याला ओळख. परनिंदा पर अपमान कधीही करू नको. वेदमत खंड खंडन सर्वता करू नको. हरी गुरु भक्ती परायण असं सर्वत्र लीन राहा. श्री गुरु मुखातलं, श्री स्वामी समर्थांच्या मुखातलं बोध अमृत श्रवण करून माधवला आनंद झाला, मन हर्षित झालं आणि मग त्यांच्या आज्ञेनुसार लहान असा ग्रंथ संस्कृत भाषेमध्ये माधवशास्त्रींनी रचला गेला. ज्या वेळेला माधवशास्त्री तुम्ही पुत्र पौत्र नांदून सदाचारानं वर्तन करा. त्यावेळेला भक्तीनं ते माधवशास्त्री स्वामी समर्थांच्या दर्शनाला येऊ लागली. अशा पद्धतीनं श्री गुरु समर्थांची लीला अगम्य अतर्क्य, देवादिकाला सुद्धा ज्याचा पार लागणार नाही, भवसागरातून सर्वांना तारून नेणारे अशी ही कथा आहे. स्वस्ती श्री गुरुलीला अमृत वेदशास्त्र पुराण संमत ब्रह्मनिष्ठ वामन विरचित एकत्रिंशतितमो अध्याय गोढः. इति श्री गुरुलीलामृते गुरुशिष्य संवादे एकत्रिंशतितमो अध्याय समाप्त. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.